नमस्कार. नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला भरभराटीचे, सुख समृद्धीचे जावो. नवीन वर्षाच्या सुरुवातीला प्रत्येक व्यक्ती कोणता ना कोणता नवीन संकल्प करत असतो. तर असेच काही संकल्प मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर चला मग ते कोणकोणते संकल्प आहेत ते पाहूया. नाही म्हणायला शिका. आपण सर्वांना आवडू शकत नाही, सर्वांना संतुष्टही करू शकत नाही. त्यामुळे ज्या गोष्टीमुळे त्रास होतो, ज्या तुम्ही करू शकत नाही त्यांना नाही म्हणा. स्वतःसाठी वेळ काढा. घरातील कामकाज, नोकरी व इतरांसाठी जगता जगता स्वतःसाठी आपण वेळच देत नाही. दिवसभरातील थोडासा वेळ स्वतःसाठी द्या. त्या वेळेत एखादा छंद जोपासू शकता. सकारात्मक विचार. सकारात्मक विचार करायला शिका. एखाद्या चांगल्या गोष्टीचा उलट अर्थ काढणे, त्यामुळे विनाकारण अधिक विचार करणे व त्या गोष्टींचा उगाच बाऊ करणे हा आपला स्वभाव बनून जातो. त्यामुळे आपल्या मनावर व आरोग्यावर विपरीत परिणाम होत असतो. त्यासाठी नवीन वर्षात सकारात्मक विचार करायला सुरुवात करा. तणावाला बाय बाय म्हणा. तणाव हा तुमच्या आरोग्याचा सर्वात मोठा शत्रू आहे. तुमच्या आयुष्यात काहीतरी समस्या असतील तरीही तोंड फाडून बसू नका. त्या सोडवण्याचा प्रयत्न करा आणि आनंदी राहा. जर तुमची मानसिक स्थिती चांगली नसेल तर त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर होणे साहजिकच आहे. त्यामुळे जुन्या वर्षाबरोबर तणावालाही निरोप द्या. तर तुम्ही या नवीन वर्षात कुठला संकल्प करणार आहात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा. Happy new year.